राहिलं की
सगळं आठच दिवस करत जात काही बी. आठ दिवस केला, पंधरा दिवस केला क्लास की गेला सोडून.
जय भीम यूट्यूब फॅमिली, काय चालू आहे?
सर्व करेल अर्धवट सब बंद करेल मागं त्यानं सगळं अर्धवट.
ते दोस्ताच्या
बसलो बापा आम्ही. काय करता मग आता?
फक्त तो I T I केला हो बाई त्यानं. ते I T I म्हणजे ते लेटर बिटर तर ते जा पण त्या कानशिवनीला गेलं टाकलं बाई या लो लेकराला धाका नाही त्या कानशिवनीले म्हटलं ते रावलं त्याला पोरा तो ती जाऊन त्याला कानशिवनीहून आणलं एका महिन्यानं आणखी.
आज आमच्या बाया भल्ल्या उशिरा उठल्या, काही व्यायामही नाही केला आणि काहीच नाही. मैदान साऱ्या गावाच्या मागून आली हिच्याच्या आज आमचा व्यायाम हुकला बा.
पैसे भरले तसेच राहू दिले ना ते.
लहान सांगा बरं
दातही काढून राहिले तर पा.
तर ते अमरावतीले अमरावतीले पैसे भरले तर ते एका डमी क्लाससाठी येतो वाटते तो म्हणे एम पीत जातो, याच्यात जातो, त्याच्यासाठी क्लास लावले तर ते ते नाही होत त्या युट्यूबचे क्लास लावले.
ते आता आठच दिवस आहे, ते आठ दिवस आहे. आठ दिवसानं ते चालली पुण्याले. हा तिले होता हे नातू, ते चालली पुण्याले. ते पोलिसी बाई राग भरले तिकडे तोंड, आज व्यायाम काम नाही घरी केला म्हणून.
टायपिंग आहे टायपिंग आहे शॉर्ट हँडचं टायपिंग आहे ते अर्धवट केलं म्हटलं त्यानं.
आलो बाबा रोड न हिंडायला, काय करता मग? अहो ती केले अर्धे पायवर न अर्धे खाली न अर्धन कसं न कसं.
पैसे भरून पैसे भरणार तयार आहे का म्हणजे तू तर कर म्हणे फक्त काही बी, मी तुला पैसे लावतो.
कसाही व्यायाम केला रोडवर नाही करत आम्ही व्यायाम, घरी करतो म्हणा.
मग आता है की त्या लेकराचं आता काय करावं वाटते का द्यावं वाटते का?
त्यांनी घे असं वाटते कधी.
बसतो बाबा आता का.
हा.
हे सोऱ्याचा बापू म्हणते पण मलेरियाला काय गेलो होतं पण
पोलिसीन बाई दोन शब्द सांगू शकता का आमच्या पोलिसीन बाई अध्यक्षा?
मग
तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. हा त्या पोलिसीन बाई आमच्या अध्यक्ष आहेत म्हणून आम्ही तसे दोन शब्द बोलतो.
डबल क्लास केला त्यानं. क्लास करून पण तरी पण पासून गायब झाला ना तो.
मग तो
आणि घरी आला, मेन घरी आला की या म्याळ ना त्या संख्यानं केक आणला लगे ते सगळं कटलं झालं.
आता काय करता मग? आणि हे आमची सोबती नाही ना इकडे, ते आमच्या गोष्टीच सांगू राहिली. ते पोराचं आता काय, लेकरं मोठे मोठे झाले की मोठे टेन्शन आहे म्हणून आम्ही का ग निमा म्हणून इकडे येऊन बसतो बापा आणि बसतो आम्ही चौघी पाच जणी आणि बसतो.
मी ऐकलं ते त्याच्यात लेकर ते त्याच्यासमोर उरला केक घेऊन आली मी केक आणला आणि पोरगं डबल गेला ना दोस्ता संग ते केक तसा सगळं कटलं झालं.
काय करता, मोठं टेन्शन आहे सुना पोरं नातू झाल्यावर.
मला लय जीवावर आले.
या बाई मुंबईला असते, या बाईची सून मुंबईला असते.
पूर्णाला मी मेला तर हायच ते सांगतो.
आता आली बाई, आता कधी जाते काही नेम नाही. ते बाई आहे ना तिकडली, त्या बाईले काही अजून सून आली नाही.
ते अशी कशी माय मला मारते मेला का घरी आला म्हणते पप्पा अशी म्हणते
ते पोराच्या गोष्टी सांगते. हाय की नाही? काय सुना पोरायचं काही खरं नाही. चांगले असले तर चांगले, आता जगाले सांगाच लागतात बाप्पा चांगले.
मी ताना
आमचा पोर आमचा पोरगा आम्हाला तर रोज बाप्पा काय आणते, काजू बदाम आणते खायले.
त्याचा बाप नाही राहता
नाही पण त्या प्रमाणे आमचे
काय त्याचं टेन्शन ते करू का नाही करू ते म्हणते त्यांनी.
पा किती मस्त छान बागी आहे.
मी म्हटलं असं लोकर नाही ना मागायला पाहिजे.
पा पा चालला तर तर दिसला का?
लोकर का आले म्हणतात म्हणे तुला माहिती आहे का दोस्ताचं ते हिंडणार विचार बरोबर
कसा आहे, मस्त आहे की नाही?
तुला माहिती आहे का म्हणजे मी राहतो आताच म्हणा मी लहानचे मोठे झाले.
तू कशी म्हणते दोस्ती नाही संग हिंडत. मी म्हटलं तुझ्यासारखी दोस्ती नाही संग का
असं आहे मग.
हाय का नाही
काय करता बापा, संसाराचा गाळा चालवणं मोठा खराब काम आहे.
मी म्हटलं मग मी काय
आपल्याला वाटते असं आहे आणि तसं आहे.
तुला गाण
सगळ्या सुखसोयी यादगिरी सर बरोबर आहे. काय करता काय गनिमा, कसं आहे आता बाईले जा लागते बायत प <laughs> बाईले बायपणाला जा
काय हो पप्पा काय नाही बा चांगला आहे.
एवढे व्हिडिओच राहिला नाही नाही झोपत नाही.
लागते.
पुण्याला जावं लागते आता.
नाही हो, दाखवला मी पोलिसीन बाईले पहिले, जय भीम केलं. बाजपणाला सुनीचं बाई चालली आता, आतापासूनच तिला जात आहे म्हणते. ठीक आहे बाबा, जय भीम.
ऊन झालं ना.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
तेच म्हणलं ऊन झालं आज.